सदलगा शहरातील आंबेडकर नगरमधील सेवाभावी वृत्तीचे समाजसेवक आयु काशीनाथ डोनवाडे यांचं नुकतंच आकस्मिक निधन झालं त्यांच्या आदरांजली कार्यक्रमाप्रित्यर्थ लुंबिनी बुद्ध विहार परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला सदलगा शहरातील आंबेडकर नगरमधील रहिवासी आयु काशीनाथ तुकाराम डोनवाडे यांचं वयाच्या बावन्नव्या वर्षी आकस्मिक निधन झालं त्यामुळे संपूर्ण डोनवाडे कुटुंबीय व समस्त बौद्ध बांधव यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला काशीनाथ हे समाजकार्यात नेहमी अग्रसर होते त्याने बौद्ध समाजातील बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीसाठी दोन हजार चौदा मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी लुंबिनी बुद्ध विहारमध्ये प्रस्थापित करण्यासाठी भव्याशी गौतम बुद्धांची मूर्ती भेट रुपाने दिली व सामाजिक बांधिलकी जोपासली त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समितीमार्फत आयोजित करण्यात येत असलेल्या कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थित समाजाला प्रत्येक वर्षी प्रीती भोजनाचा आयोजन देखील आवर्जून करत होते त्याचप्रमाणे नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती वेळी समाजातील प्रतिभावंत विद्यार्थ्यांना शालेय पारितोषिक प्रदान करून समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देखील करत होते यातून त्यांच्या शैक्षणिक कार्याची प्रचिती येत होती या सर्व समाजकार्यातून बौद्ध समाजात एक आदर्श स्थान निर्माण केलेल्या आयु काशीनाथ डोनवाडे यांच्या आकस्मिक निधनानिमित्त बुद्ध आंबेडकर अभिवृत्ती समिती व समस्त बौद्ध समाज यांच्या वतीने लुंबिनी बुद्धविहार येथे नुकताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात या भावपूर्ण आदरांजली निमित्त घेण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी दिवंगत काशीनाथ यांची पत्नी आयुष शोभा डोनवाडे भाऊ प्रकाश डोनवाडे नगरसेवक हेमंत शिंगे भीमराव माळगे माजी नगरसेवक सुनील नंदे सामाजिक कार्यकर्ते संतोष नवले अरुण माळगे दिलीप माळगे विनायक माळगे सुरेश मांग शशिकांत भोगले विक्रम वराळे संजय गुडे हर्षवर्धन डोनवाडे व समस्त बौद्ध समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता